नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील निमगाव या तीर्थक्षेत्रावरती आहे. ह्या ठिकाणी पाहू शकता आपण आहेत पीरसाहेबाचं, आपण माझ्यासोबतही दर्शन घेऊ शकता. प्रसिद्ध असं देवस्थान आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी नालसाहेब देवस्थान आहे, आपण पाहू शकता. ह्या ठिकाणी अर्धापूर तालुक्यामधून नव्हे तर नांदेड जिल्ह्यातून नव्हे तर मराठवाडा आणि आंध्रा, निजामाबाद, तमिळनाडू ह्या स्टेटमधून ह्या दर्ग्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येतात. आणि असे एक माहिती मिळालेली आहे की अनेको वर्षापासून ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा भरते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार. आप या ठिकाणी जी जत्रा भरते ती जत्रा केव्हापासून भरते आणि खास करून या पीरसाहेबाचं महत्व काय आहे?
पिढ्यानपिढी यात्रा भरते आणि दर आमोशाला जानेवारी पौर्णिमेला जानेवारी महिन्यामध्ये यात्रा भरते.
जानेवारी आणि
कुस्त्या, कबड्डी, क्रिकेट, पट हे सर्व खेळ चालू आहेत.
शांततेत
शांततेत पार पाडते सर्व.
सर्व
जत्रा याच ठिकाणी भरती का गावामध्ये पण जत्रा भरती?
गावामध्ये भरते.
अगोदर इथं
अगोदर इथं भरते, नंतर एक दिवस गावात भरते, एक दिवस कुस्त्या होतात गावामध्ये आणि यात्रा इथं भरते.
हे तुम्हाला कळते तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासून आहे का नंतर कधीपासून चालू झालेली?
याच्या अगोदरपासून, वडिलाच्या अगोदरपासून, आज्याच्या अगोदरपासून यात्रा भरते.
आपल्यासोबत आहेत गावचे चेअरमन साहेब. आपण या जत्रेच्या बाबतीमध्ये काय सांगू इच्छिता? कारण की आमच्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की खूप लांबून लांबून भक्तगण या ठिकाणी येतात, त्याच्या मागचं कारण काय आहे?
त्याच्या मागचं कारण असं आहे की सर्व गावातील लोक, इथले सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात आणि हा पीर साहेब सर्व लोकांना पावते. लोक लाखो रुपये देणगी देऊन इथं पायऱ्या बांधकाम केलेलं आहे आणि या गावामध्ये लेकी बाळी सर्व जाती धर्माच्या येऊन आनंदानं जत्रा साजरी करतात आणि कुठलेही गालबोट या गावाला लागत नाही. ही जत्रा पिढ्यानपिढी भरल्या जाते.
आपल्यासोबत गावचे उपसरपंच आहेत. ज्या पद्धतीनं ह्या पीरसाहेबाला महत्त्व देण्यात आलेलं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आपण ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहात, तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या सरकारच्या कोठ्यातून ह्या मंदिराला काही मानधन मिळालेले आहे का? जसं आता सांगितलं की चेअरमन साहेबांनी भक्तगण लाखो रुपये या ठिकाणी निधी देतात आणि या ठिकाणी बांधकाम करतात, मग अशा कुठला एखादा निधी या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेला आहे का?
नमस्कार, मी वसंत चव्हाण, निमगावचे उपसरपंच. आतापर्यंत ग्रामपंचायतची निधी नाही आलेला याला, याला भक्तच लावतात सरनं. आणि ही जत्रा आमच्या आजा पंजापासून केव्हापासून आहे ती, आणि सर्व समाजाचे लोक इथे येऊन सगळे जत्रेला साजरी करतात आणि पट्टी पण देतात. आणि आता हे रोड वगैरे जे केलेले आहेत गावाच्या चंद्यामधूनच केलेलं आहे. आता नालसाबाला जे बी माणसाला आम्ही मागल ते माणूस कधीच म्हणणार नाही की बा मी ही पट्टी देत नाही. 500 मागली तर 1000 रुपये देतात, 1000 मागली तर 1500 रुपये देतात, पण ह्या देवाला कंपल्सरी देतात. आणि दरवर्षी आमच्या बंजारा समाजाचा नाही नाही म्हणलं तर 200 बकरे कंपल्सरी इथं पडतात. आणि आता आमच्या घरी स्वतःच्या घरी असा एक नालसाब आमचा देव आहे की कधी बी समजा आमच्यावर काही संकट आलं ना, आम्ही जर याला कबूललो तर 100% आमचं काम होते. आता माझ्या स्वतः नातूला डोळे आले म्हणून आम्ही दवाखान्यात घेऊन गेला होता. डोळा एकदम बारीक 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 रोज होऊ लागला. तर आम्हाला एक काका माझा सांगितलं, नालसाबावर जा आणि त्याच्या 5 वाऱ्या करा, कंपल्सरी डोळा येऊन जाते म्हणले. मग 100% डोळा जशाल तसा आज जिवंत. आता आज आमचा नातू 1 वर्षाचा झालेला आहे, तर आता सरळ सरळ चांगला झालेला आहे त्याचा डोळा. असा एक नालसाब आहे आम्हाला पावते, म्हणून आम्ही त्याच्यावर श्रद्धा ठेवतो.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत अनिल बंधू. ह्या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे?
ही यात्रा जानेवारी महिन्यामध्ये पौष पौर्णिमेला या संदल होते. त्याच्या दुसऱ्या दिवशी देवाजवळ यात्रा होते आणि तिसऱ्या दिवशी गावामध्ये यात्रा भरते. या यात्रेनिमित्त हजारो भाविक या ठिकाणी आपल्या नांदेड नाही तर मराठवाड्यातून बाहेरीतून स्टेटमधून सुद्धा या ठिकाणी येतात. जागृत असं हे पिराचं नालसाहेब देवस्थान आहे. जे आपण या ठिकाणी मनातून जी मनोकामना आपण मागतो ती या ठिकाणी पूर्ण होते, असं हे नालसाहेबाचं पीर देवस्थान आहे. या ठिकाणी सर्व गावातील समाज एकत्र येऊन या ठिकाणी ही यात्रा साजरी करतो आणि यात्रा व्यवस्थित म्हणजे कोणत्याही गालबोट न लागता यात्रा ही शांततेत पार पडते.
आपण जे भाविक आहेत त्यांना काही आव्हान करू इच्छिता का या माध्यमातून?
भाविकांची यात्रा भरते तर सर्व भाविकांनी नालसाहेब पीर यात्रेला आपण यावं. सर्व क्रीडा शौकीनांनी या यात्रेमध्ये कबड्डी, कुस्ती आणि समाज प्रबोधनकार पंकजपाल महाराज यांचं 15 तारखेला या ठिकाणी एक कार्यक्रम ठेवलेला आहे. यात्रा कमिटीच्या वतीने आपण सर्वांनी यावर उपस्थित राहावं.
या निमगावच्या यात्रेचा दिनांक काय? दिनांक, वार, वेळ असं काहीच कळवलेलं नाहीये.
आहे. यात्राचा दिनांक आहे बघा 13 तारखेला या ठिकाणी रात्री 7 वाजता संदल निघणार आहे. 14 तारखेला 7 वाजता गावातील यात्रा आणि 14 तारखेला देवाजवळ यात्रा, 15 तारखेला गावातील यात्रा. गावातील यात्रेच्या दिवशी कुस्त्याचा फडा या ठिकाणी आहे. तर सर्व क्रीडा शौकीनांनी या ठिकाणी यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आपल्या माध्यमातून.
धन्यवाद. आपण पाहिलं की या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं, वेगवेगळ्या क्रीडाचं आयोजन केलं जातं, शंकरपटाचं आयोजन केलं जातं. तरुण असतील, बाल असतील, वयोवृद्ध असतील, या सर्वांसाठी कुठल्या ना कुठल्या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. आयोजकांनी या ठिकाणी आमच्या माध्यमातून म्हणजे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आव्हान केलेलं आहे की आपणही यावं, सामील व्हावं. ह्या प्रशासनाला मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की ज्या वेळेस भक्तगण या ठिकाणी लाखो रुपयाचा निधी उपलब्ध करून सडक असेल, या ठिकाणी येणाऱ्या वाहणारं पाणी असेल किंवा भक्तांना पाण्याची व्यवस्था असेल, आपण पाहू शकता या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हे सुद्धा भक्तगणांना केलेली आहे. या साईडला वर येण्यासाठी आतापर्यंत रस्त्याची व्यवस्था नव्हती, आतापर्यंत रस्ता सुद्धा यांनी केलेली आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की एवढा मोठा अर्धापूर तालुक्यातली ही जत्रेचं ठिकाण असून ह्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. मी आनंद शिंगारे, नांदेड, अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.